Ahilyanagar शहरात पुन्हा एकदा दोन गटात तुफान राडा झालाय. शहरातील दिल्लीगेट परिसरात दुपारच्या सुमारास दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली असून या घटनेमध्ये 3 ते 4 जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. तर या घटनेनं अहिल्यानगर शहराची शांतता भंग झाली आहे. अहिल्यानगर शहरातील अतिशय गर्दीचा आणि संवेदनशील समजला जाणारा दिल्लीगेट परिसर पुन्हा एकदा गोंधळाच्या भोवऱ्यात अडकलाय. दोन गटात तुफान राडा झाल्याने परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं, तर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करीत गोंधळग्रस्त परिस्थिती आटोक्यात आणली आणि तणाव निवळण्याचे प्रयत्न सुरू आहे. तर हाणामारीत जखमी झालेल्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सध्या दिल्लीगेट परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून या घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षकांनी दिली आहे. तर या घटनेमुळे पुन्हा एकदा दिल्लीगेट परिसरातील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.